जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनल.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा 89. अप्पा पाटलाची गोष्ट. अक्कलकोटापासून 7 कोसांवर मोगलाईत केसीगाव म्हणून एक गाव आहे. त्या गावचा अप्पा पाटील म्हणून स्वामींचा भक्त होता. स्वामी महाराज केसी गावात वारंवार जात असत. एक वेळ महाराज त्या गावी जाऊन मारुतीच्या देवालयात उतरले. अप्पा पाटलास खूप आनंद होऊन त्याने स्वामी महाराजांच्या सर्व सेवेकऱ्यांस उत्तम प्रकारचा शिधा देऊन प्रयोजन करविले. तो एकनिष्ठपणे प्रभूंची सेवा करीत असे. समर्थ आल्याची बातमी ऐकून नळदुर्गाहून असिस्टंट कलेक्टर श्रींचे दर्शनास आले. त्याचबरोबर फौजदार हाही होता. तालुकदाराने दर्शन घेऊन प्रार्थना केली की स्वामी महाराज, आपण आमचे गावी चलावे. महाराजांनी उत्तर दिले, लहान घोडा घेऊन ये म्हणजे आम्ही येऊ. याचा अर्थ असा असावा की असलेला अहंकार कमी केल्यास आम्ही येऊ.
परंतु तालुकादारास हा अर्थ कसचा कळतो? त्याचा घोडा लहानच होता. तो महाराजांना बसण्यास देऊन आपण दुसऱ्या घोड्यावर बसावे असा त्याने बेत केला. मग फौजदारास दुसरा घोडा गावातून पकडून आणण्यास सांगितला. अप्पा पाटलाची घोडी 300 रुपयांची फौजदाराने धरली आणि खोगीर घालून तो नेऊ लागला. पाटील व त्याचे घरची माणसे महाराजांजवळ होती. फक्त एक म्हातारी घरी होती. तिने फौजदारास विनंती केली की पाटील घरी नाहीत, तो आल्यावर त्यास विचारून आपण घोडी न्यावी. फौजदार म्हातारीचे थोडेच ऐकणार. जबरदस्तीने त्याने घोडी चालवली. म्हातारीने देवळात जाऊन अप्पा यांस हकीकत सांगितली. अप्पा घरी येऊन फौजदारास म्हणाला, मी गावचा पाटील आहे. तुम्हास एक सोडून 4 घोडे देतो, पण आपली घोडी सोडून द्या. दोघांची काही बोलाचाली होऊन अप्पाने घोडी परत नेली. फौजदाराने आपला घोडा तयार करून महाराजांकडे नेला. मग महाराज म्हणाले, आम्ही येत नाही, तूच बैस. मग तालुकादार हे हिरमुसले होऊन परत गावी जाण्यास निघाले. तो फौजदाराने अप्पाबद्दल कमी जास्त हकीकत सांगून पाटील बहुत मगरूर आहे, आपणाकरिता घोडी आणीत असता पाटलाने शिवीगाळ करून जबरीने घोडी परत नेली असे सांगितले. हे ऐकून तालुकादार रागवला. आप्पा पाटील पोचविण्यास गेला असता त्याचा रामराम न घेता त्यास पुष्कळ शिव्या दिल्या. तुला मस्ती आली आहे, परंतु तुझी खोड मोडली पाहिजे असे म्हणाला. पाटलाने विनंती करून बहुत प्रकारे समजूत केली, पण व्यर्थ गेली. साहेबांनी प्रतिज्ञा केली की तुझे पायात 8 दिवसाचे आत बेड्या घालून नेईन. जर तसे केले नाही तर मी तालुकादार नव्हेच, असे म्हणून तो तालुकादार गेला. मग पाटलाने रडत रडत स्वामी महाराजांजवळ येऊन सारी हकीकत सांगितली आणि प्रार्थना केली की स्वामी महाराज, सद्गुरूंची भेट झाल्यावर त्रिताप शमन होतात असे साधू म्हणतातच, आणि मजवर तर आज असा प्रसंग आला आहे.
यातून पार पाडणारे श्री स्वामीचरण आपण आहात, आपण समर्थ आहात. यातून मला पार करावे, माझे हे संकट दूर करावे. भक्त संकटात पाहून दयाघन स्वामी महाराज कळवळले आणि अतिशय रागावून म्हणू लागले, मादरचोदास लाख लाख कोरड्यांनी मारू, मादरचोदास गढी पार करून देऊ. स्वामींना इतका संताप आला होता की ते ज्या पलंगावर बसले होते तो पलंग गदागदा हलत होता. नंतर स्वामी महाराज अक्कलकोटास गेले. पाटलास बेड्या घालणाऱ्या तालुकादारावर फौजदारी खटला होऊन त्याला 8 दिवसांचे आत नोकरी जाऊन बेड्या पडल्या. त्याचप्रमाणे फौजदाराचे नुकसान झाले. असो, गुरुकृपा कवच ज्या भक्ताने धारण केले त्यास देवादिकांचेही भय नाही. मग तेथे मनुष्य काय करणार? पुढे तो आप्पा पाटील श्रींचा निस्सीम भक्त बनला. कथा 90. दाजीबा भोसले. श्रीमंत राजेसाहेबांचा कारभारी दाजीबा भोसले हा मनुष्य कडवा असून निर्दय होता. त्यास त्याच्या वाईट आचरणावरून इंग्रज सरकारातून अक्कलकोटाहून हद्दपार केले होते. परंतु दाजीसाहेबांवर राजांचे प्रेम असल्यामुळे दाजीबास भगीरथ प्रयत्न करून दाजींकडून पुन्हा गैरवर्तन होणार नाही अशाबद्दल आपण 50,000 रुपये जामीन राहून दाजीबास राजेसाहेबांनी अक्कलकोटास परत आणले व आपला खाजगी कारभारी म्हणून नेमले. एक दिवस नरसिंगराव भोसले यांचे वाड्यात स्वामी महाराज बसले असता एकाएकी अतिशय रागावले. ते इतके की त्यांची मुद्रा तप्त सुवर्णासारखी दिसू लागली. सेवेकरी मंडळी भीतीने लांब पळून गेली व हा काय चमत्कार होतो तो पाहावा म्हणून उभी राहिली. विश्वासराव माने मोठे शूर सरदार, पण कुपित झालेल्या महाराजांपुढे क्षणभरही उभे राहण्यास समर्थ नाहीत. ते म्हणाले, प्रसंग पडल्यास वाघाचे अंगावर चालून जाण्यास आम्ही भिणार नाही, परंतु श्री समर्थांपुढे जाण्यास आम्हास धैर्य होत नाही. तितक्यात रागाने स्वामी महाराज म्हणू लागले, क्यों बहुत चेष्टा लगाई, मात्रागमनी, इसके माकू लगे गधे, हरामखोर चोर साले, दाजा को कौन लेकर आया है? दाजा को लेकर आया सो फेर शिपाई लाकर पकड़ कर ले जावेगा. याप्रमाणे बोलून समर्थ स्तब्ध राहिले. चार घटका पावेतो कोणास जवळ येऊ दिले नाही. ही महाराजांची उक्ती राजास कोणी जाऊन सांगितली. त्याने त्याच वेळेस सावध राहावे, परंतु लक्ष्मीचा डोळ्यांवर धूर असतो. मग राजास वाटे की दाजीबा हा एक परिसच आहे. असो. दाजीबा संस्थानात आल्यापासून वाटेल तशी अंधाधुंदी होऊ लागली. बरजोजी माणिकजी मॅजिस्ट्रेट व श्रीनिवास रामचंद्र सुभेदार हे दाजीबास अनुकूल राहून प्रजेस फार पीडा देऊ लागले. फुलांचे चोरीस फाशीची शिक्षा हा न्याय अक्कलकोटास झाला. बापूसाहेब निंबाळकर राजघराण्यातील असून मानकरी होते. बागेहाळी हा गाव त्यांचकडे जहागीर आहे. त्या गावचे एक महाराज बापूसाहेब यांनी रागाने एक जोडा मारला. फिर्याद होऊन बापूसाहेबांचे व दाजीबांचे वाकडे आले. बापूसाहेबांचे वय 80 वर्षांचे होते. त्यांना 1 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा व 1000 रुपये दंड झाला. नारायणराव सोलापूरचे वकील हे अक्कलकोटचे रस्त्याने जात असताना एका इसमास धक्का लागून त्याचे पागोटे पडले. काही बाचाबाची होऊन त्याची फिर्याद झाली. आकसाने त्यास 1 महिन्याची सक्त मजुरीची शिक्षा झाली. अब्रुदार गृहस्थास अक्कलकोटास जाण्याची आणि राहण्याची भीती वाटू लागली. श्रीनिवास रामचंद्र यांचाही प्रजेवर जुलूम होऊ लागला. चिंतोपंत आप्पाटोळ हे कारभारी असता अक्कलकोटची जमाबंदी 1,15,000ची होती. त्यांनी लोकांस खुश ठेवून राजाचेही नुकसान केले नव्हते. दाजीबा भोसल्यांचा असा सल्ला पडला की टोळयाने सरकारांचे नुकसान केले, म्हणून मागील कौल रयतेपासून घेऊन राजेसाहेबांचे सल्ल्याने जाळून टाकले व साऱ्याचा चढ रयतेवर बसवला. तेणेकरून प्रजा त्रस्त होऊन गेली. हजारो अर्ज कौन्सिलपर्यंत गेले. हे अर्ज करण्याचे कामी शंकरराव नाना सरदेशमुख यांचे अंग आहे. अशा वहिमावरून त्यांना बोलावून दाजीबाने त्यांना नजरकैदेत ठेवले.
सरदेशमुख यांनी सवड साधून रात्री आपली सुटका करून घेतली व सोलापुरास जाऊन तेथे पॉलिटिकल एजंट यांचेकडे रयतेवर जुलूम होत आहे अशाबद्दल फिर्याद केली. असो, अक्कलकोट संस्थान जप्त होणार अशी जिकडे तिकडे दाट बातमी येऊ लागली. अशा समयात एक शास्त्रीबुवा खडे म्हणून गाव आहे, तेथील राहणारे. पेशवे सरकारने 40,000ची जहागिरी त्यांस दिली आहे. आचार्य मोठे विद्वान असून सदाचरणी असून सत्पुरुष आहेत. राजास चार नीतीच्या गोष्टी सांगाव्या म्हणून ते आले. राजाने येण्याचे कारण विचारल्यावर शेजार धर्म आहे म्हणून आपणास चार गोष्टी सांगण्यास मी आलो आहे असे ते म्हणाले. राजाला राजनीतीच्या गोष्टी सांगून शेवटी एक पुराणातील गोष्ट त्यांनी सांगितली. ती अशी, एका जहाजात शेकडो मनुष्य बसली असून जहाज बुडू लागले. जहाजासमोर एक मासा येऊन अमुक नावाचा गृहस्थ जहाजात आहे, त्यास खाली ढकलून द्या, म्हणजे तुमचे जहाज सुरक्षित जाईल असे म्हणाला. असो, तसे त्यांनी करताच जहाज सुखरूप तीरास लागले. तसे या संस्थानरूपी जहाजात तसा एखादा मनुष्य असल्यास त्यास सोडून संस्थान जतन करून ठेवावे असे सांगून आचार्य आपल्या गावी परत गेले. वैभवाचा ज्याच्या डोळ्यावर धूर असतो त्याला हा बोध थोडाच ठसणार. ते जाताच राजाने व दाजीबाने आचार्यांची थट्टा केली. मोठा आम्हाला नीती शिकविणारा आला, आम्हाला काही कळत नाही असे ते एकमेकांस म्हणाले. असो, एक दिवस श्री स्वामी महाराज वाड्याचे बाहेर शिपाई लोकांचे चौकीत बसले असता संध्याकाळचे वेळी बरजोजी माणिकजी मॅजिस्ट्रेट हे आपले राहते बंगल्यापासून घोडापिटीत राजवाड्यात जाण्यास निघाले. समर्थांनी त्यांस पाहताच हातात काठी घेऊन त्यांचे घोड्यापाशी जाऊन म्हणू लागले की पुढे गेलात तर डोके फोडीन. मात्रागमनी, लुच्चा, चोरा, माझी पोरे जाळलीस, पोळलीस, आग लावलीस वगैरे शिव्या महाराजांनी पुष्कळ दिल्या. महाराजांची ती रागीट मुद्रा पाहून मॅजिस्ट्रेट भिवून घोडा मागे फिरवू लागला. तो बडतर्फ असे महाराज बोलले. पुढे थोड्याच दिवसांनी अक्कलकोट संस्थान जप्त झाले. माणिकजी व श्रीनिवास आपल्यास अटक होईल म्हणून मोगलाईत पळून गेले.
दाजीबा भोसले याला कैद करून अटकेत नेऊन ठेवले. राजेसाहेबांवर खटला सुरू झाला. असो, असे समर्थांचे जो कोणी ऐकत नाही व आपले दुर्गुण टाकीत नाही त्याची अशीच दुर्दशा व्हायची, हे सांगणे नकोच. कथा 91. उमाबाई रास्ते. पुणे येथील श्रीमंत गंग उमाबाई साहेब यांची भाची चिमाताईचा विवाह झाल्यावर डोळ्यांस सारा येऊन दोन्ही डोळ्यांनी तिला अगदी दिसेनासे झाले. 6 वर्षापर्यंत दिवस की रात्र हे समजेनासे होऊन गेले. त्या दिवसात चिमाताईंच्या डोळ्यांनिमित्त शेकडो औषधे डॉक्टर व वैद्य यांचकडून करवली. 1200 रुपये त्या निमित्ताने खर्च केले, परंतु गुण काही आला नाही. वैद्य डॉक्टरांचे उपाय हरल्यावर आता चिमाताईंचे डोळे येत नाहीत अशी सर्वांची खात्री झाली. असो, त्यांच्या स्नेह्यांनी अखेरीस त्यांना हा शेवटचा उपाय सांगितला की अक्कलकोटास श्री समर्थ आहेत, त्यांच्या कृपेने गुण आल्यास पाहावे. नंतर चिमाताईस घेऊन बरोबर एक कारकून, एक हुजऱ्या, एक ब्राह्मण असे घेऊन उमाबाई साहेब अक्कलकोटास गेल्या. स्वामी महाराज त्यावेळी साखर विहिरीवर होते. त्या ठिकाणी जाऊन सर्वांनी स्वामींना नमस्कार करून ती खाली बसली. कारकुनाने स्वामी महाराजांची प्रार्थना केली की या मुलीचे डोळे गेले आहेत, तिजकडे कृपावलोकन करून तिजला डोळे द्यावेत असे कारकुनाने सांगितले. स्वामी महाराज म्हणाले, काय पाहिजे? चिमाताई लहान असून धीट स्वभावाची होती, म्हणून तिने स्वतःच उत्तर दिले, काय पाहिजे? डोळे पाहिजेत. हे ऐकून दयाळू स्वामी महाराज हसले. त्यांनी तिला असे सांगितले की यात काय आहे, म्या म्या करते तिचे दूध 7 दिवसात डोळ्यात घाल व पी, म्हणजे डोळे येतील. नंतर ही सर्व मंडळी पुण्यात आली. मग त्यांनी मांजराचे दूध 7 दिवस चिमाताईंच्या डोळ्यात घातले. 7वे दिवशी त्यांना चांगले दिसू लागले. तिच्या डोळ्यांची विकृती अगदी नाहीशी झाली. हा चमत्कार पाहून डॉक्टर व वैद्य यांनाही स्वामी महाराजांबद्दल अत्यंत कौतुक वाटले.
कथा 92. म्हैसूरचा नरसाप्पा. एक नरसाप्पा नावाचा गृहस्थ 60 वर्षांच्या वयाचा म्हैसूर प्रांतातील अक्कलकोटास येऊन स्वामी महाराजांपासून अनुग्रह घ्यावा म्हणून सेवा करीत राहिला. त्याला मराठी किंवा हिंदुस्थानी भाषा 10-5 शब्दांशिवाय अधिक बोलता येत नसे. त्यामुळे त्याच्या हेतूप्रमाणे त्याला काय पाहिजे हे महाराजांस कळविता येत नव्हते. या विवेचनेत तो होता. परंतु नित्य नेमाने महाराजांचे दर्शन घेऊन त्यांच्या सानिध्य उगाच जाऊन बसत असे. एके दिवशी असा चमत्कार झाला की स्वामी महाराजांपुढे पुराण चालले होते. पुराणिका शेजारी नरसाप्पा बसला होता. पुराण आटपण्याच्या सुमारास नेत्रसंकेताने महाराजांनी नरसाप्पास आपल्या जवळ बोलाविले. तेव्हा नरसाप्पास आनंद झाला. श्रींजवळ जाऊन त्याने त्यांच्या पायांवर डोके ठेवले. साष्टांग नमस्कार घालून हात जोडून तो समोर उभा राहिला. इतक्यात महाराजांनी शेजारी जमा खर्च मांडण्यास एक कारकून बसला होता, त्यापासून एक वही हातात घेऊन नरसाप्पाच्या हातात दिली. नरसाप्पाने त्या वहीचे पृष्ठ पाहिल्याबरोबर भगवद्गीता म्हण म्हणजे तुझे कार्य होईल अशी उपदेशपर अक्षरे कानडी भाषेत त्याच्या दृष्टीस पडली. मग त्याच्या आनंदास काय विचारावे. त्याला महाराजांकडे आल्याचे सार्थक वाटून हा मजकूर त्याने वेदशास्त्र संपन्न रा. रा. दत्तात्रय बुवांस ते दर्शन घेऊन जात असता वाटेत सांगितला आणि भगवद्गीता मला शिकवावी अशी त्याने शास्त्रीबुवांकडे प्रार्थना केली. दत्तात्रय बुवा या प्रसंगी स्वामी महाराजांजवळच होते. तेथे महाराजांनी वही नरसाप्पाचे हातात दिली हे त्यांना ठाऊक होते. ते तसेच परत येऊन कारकुनास विचारू लागले की नरसाप्पाला दिलेली वही कोठे आहे? असे म्हणून ती मागून घेतली व सर्व चाळून पाहिली, परंतु तीजवर एकही कानडी अक्षर त्यांच्या दृष्टीस पडले नाही. म्हणून दुसऱ्या सर्व वह्या चाळून पाहिल्या.
तथापि एकाही वहीत एकाही पानावर शुद्ध मोडी अक्षरांवाचून दुसऱ्या कोणत्याही भाषेचे एकही अक्षर त्यांचे दृष्टीस पडले नाही. हे महाराजांचे अघटित चरित्र पाहून पुराणिक बुवांस मोठे आश्चर्य वाटले. ते तसेच परत येऊन नरसाप्पांस गीता सांगण्याचा प्रारंभ करून गेले. पुढे एके दिवशी रात्री असा चमत्कार झाला की पुराणिक बुवा व एक संन्यासी वेदांत या विषयावर बोलत बसले होते. नरसाप्पा त्यांचे जवळच होता, पण झोप लागली होती. मध्यरात्रीचे सुमारास एकाएकी घामाघूम होऊन डोळ्यातून पाणी चालले व अंग थरथर कापत भयभीत होत असता तो उठून बसला आणि स्वामी महाराज थोर ईश्वर आहेत असे आपल्याशीच तो बोलू लागला. हे ऐकून स्वामींनी नरसाप्पास विचारले की महाराज ईश्वर आहेत हे तू कशावरून म्हणतोस? यावर नरसाप्पाने उत्तर दिले, अहो, श्री स्वामी समर्थांनी मला वैकुंठास नेले. सुवर्णाच्या मंदिरात जडावाच्या सिंहासनावर छत्रचामरांसह श्रीराम, सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, मारुती वगैरे मंडळींसह दर्शन करवून मला परत येथे आणले. असे उत्तर देऊन वहावा वहावा महाराज या दिनावर आज मोठी कृपा केली. आहाहा, काय ते वैकुंठ, काय ते श्रीराम, काय ते दिव्य तेज, माझे डोळे अगदी दिपून गेले. असे आपल्याशीच भ्रमिष्टासारखे कधी कधी हसून तर कधी कधी रडून तो बोलू लागला. वगैरे एक घटकेपर्यंत ही मौज चालली होती. मग नरसाप्पा चांगला होऊन काही एक कोणाजवळ न बोलता घटकाभर तसाच स्तब्ध उभा राहिला. असो, या दिवसापासून नरसाप्पाची श्री समर्थांवर फारच भक्ती बसली. पुढे 8-4 दिवसांनी असा चमत्कार झाला की नरसाप्पाच्या उजव्या हातास एकाएकी कळ येऊन त्याने त्यास बेजार करून सोडले. एके दिवशी महाराजांचे दर्शन घेऊन नरसाप्पा म्हणाला, स्वामी महाराज, या हातास कळ लागून आज 7 दिवस झाले. मला फार त्रास होतो, काहीतरी औषध सांगा. महाराज हुक्का ओढीत बसले होते. ते नरसाप्पास म्हणाले, ठीक आहे, आम्ही तुझा हात आता बरा करतो.
असे बोलून नरसप्पाच्या हातावर स्वामी महाराजांनी आपल्या तोंडातील हुक्क्याचा धूर सोडला. त्या सरशी नरसप्पाच्या हाताची कळ राहिली. काय ही विलक्षण स्वामींची दैविक शक्ती. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.